भरपूर महिला अशा घेतल्या की तिला काम द्यावं म्हणून. मला सांगा, त्या गरजू महिलाचं घटस्फोटीन विधवा महिलेचं घर भागताय का? अडीच हजारावर भागताय का सांगा? लय अन्याय.
Hello hello.
काय केलंय तुमच्यावर? अरे कोण पाहिजे? अरे कोण म्हणतंय जात नाही? अरे लय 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 सरकाराचं करायचं काय? अरे गोरगरिबावर अत्याचार करणाऱ्या सरकाराचं करायचं काय? अरे पेन्शन आमच्या हक्काची, अरे पेन्शन आमच्या. अरे दादा भुसे हसवे. गोरगरिबांवर आमचे लेकरं दिवाळीच्या घरी सोडून आलोत रे, थोडी तरी हाय लागू दे तुला पावसाने. देवा भाऊ, लय अन्याय हो आमच्यावर. एसटीला एकतीस रुपये द्या म्हणतात, एक रुपये सुद्धा वर नसलं तर तिकीट घेत नाहीत. हे कुणाला दिला जातो एक रुपये?
संघटना आहे, पक्ष आहे. आज आपला इशारा आहे भुसे साहेबांना आणि राज्य सरकारला, शिंदे गटाला, फडणवीस सरकारला, अजित पवारला की आमच्या या भगिनी ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या कार्यकाळामध्ये इथे येऊन उन्हाचा उन्हामध्ये बसलेले आहेत. त्यांची सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन प्रमाणे सव्वीस हजार पाचशे रुपयाची मानधनाची मागणी जी आहे ती तात्काळ पूर्तता करावी. राज्य सरकारने हे समजू नये की आमच्या बायाच्या हातात बांगड्या आहेत. साहेब, आमच्या बायाच्या पायात चपल्या देखील आहेत आणि बायाच्या पायातली चप्पल हातात आल्याच्या नंतर काय होते ते आहे अनेक वेळा लाल झेंड्यानं दाखवून दिलेलं आहे. आपली दुसरी मागणी कोणती आहे? केरळमध्ये या इळा हातोड्याचं सीआयटीच्या मुख्यमंत्र्याचं सरकार आहे, आपण सरकार चालवतो. त्या ठिकाणी अठरा हजार रुपये शालेय पोषण कामगारांना मानधन आहे आणि भारतातल्या एका राज्यामध्ये अठरा हजार मानधन आहे. केरळ नंतर तामिळनाडूमध्ये मानधन देखील वाढलेलं आहे आणि तिथं कामगारांना, शालेय पोषण कामगारांना कायम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगून चालणार आहे भाजपचं आणि शिवसेना राष्ट्रवादीचं सरकार.
जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना तिलांजली जर देत असेल तर हे आंदोलन इथलं आक्रमक होऊन दादासाहेब भुसेच्या घरी गेल्याशिवाय राहणार नाही मित्र. आणि आम्ही तयारीने आलेलो आहोत. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, जतीनदास, मंगल पांडे, अमर शेख, अशफाकुल्ला खानचा हा जो लाल झेंडा आहे, या झेंड्याची ताकद महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी दाखवलेली आहे. नाशिकपासून मुंबईपर्यंत एक लाख शेतकऱ्यांनी लॉंग मार्च काढलेला आहे. आपल्या फेडरेशनचे सरचिटणीस कॉम्रेड डॉक्टर अशोक थोरात, आपल्या फेडरेशनचे अध्यक्ष प्राचार्य पाटील सर, ए बी पाटील साहेब, हे सर्व आपले नेतृत्व जे आहे काय अनपढ लोक नाहीत, उच्च शिक्षित आहेत आणि जे त्यांचे त्यांनी जे प्रस्तावित मागण्या केलेल्या आहेत किंवा त्यांनी मागण्या जे इथं सादर केलेल्या आहेत, हे मागण्या सर्व अभ्यासपूर्ण आहेत. मग सरकार चालवणाऱ्या लोकांना मागण्या हे का कळत नाहीत, आपला प्रश्न आहे. आपली भूमिका जी आहे सीआयटीयूची ही आपले वरिष्ठ नेते नेता आणखी व्यापक पद्धतीने मांडणार आहेत. परंतु आजचा आपला जो लढा सुरू केलेला आहे, आपण आपण अगोदरच आठ दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी नोटीस दिलेली आहे. नोटीस देऊन सरकारला सांगितलेलं आहे की आमच्या शालेय पोषण कामगारांचं तीन तीन महिन्याचं मानधन तुम्ही वाटप करू शकत नाही. आणि ह्या दुर्दैवी गोष्टी ज्या आहेत भारताच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरव्या वर्षी जर होत असतील तर या स्वातंत्र्यावर विश्वास न बसण्यासारखा इथं परिणाम लोकांमध्ये जाणवत आहे. मित्र, बेरोजगारी वाढलेली आहे, भांडवलदारांचं कर्ज एका मिनिटामध्ये माफ केलं जात आहे. आमच्या अनेक भगिनींना जे बचत गटाचे सात दिवसाला दोनशे रुपये भरायचे असतात त्याची व्यवस्था होत नाही आणि एकीकडे लाख लाख बारा बारा हजार तेरा तेरा हजार करोड रुपये भांडवलदारांचे मोदी आणि फडणवीस सरकार एका मिनिटात माफ करत आहे. आम्ही कधी काय आमच्या व्यक्तिगत मागण्या घेऊन आलोत का? आपल्या व्यक्तिगत मागण्या कुणाच्याही नाहीत, परंतु संघटना म्हणून आपण रक्ताचा लाल झेंडा घेऊन मागण्या करत असताना महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या राज्यामध्ये, विशेषतः दक्षिण भारतामध्ये जे राज्य आहेत त्या राज्यामध्ये शालेय पोषण कामगारांना जे मानधन लागू आहे त्या मानधनाची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य सरकारने करावी ही आपली मागणी आहे. फडणवीस सरकार तर एकदम गोडगोड बोलतात. फडणवीस साहेब ज्यावेळेस येतात त्यावेळेस असं बोलतात की तुमच्या मागण्या चुटकीमध्ये सोडवतो म्हणतात. मग आपल्याला कर्जमाफीच्या शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा देखील अनुभव आहे. आपल्या कामगारांचे प्रश्न सोडवण्याच्या त्यांना अनेक वेळा घोषणा केल्या आहेत, परंतु प्रश्न सोडवलेले.